बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी. देशमुख हत्येप्रकरणातील एकही आरोपी सुटला नाही पाहिजे, खंडणीच्या आरोपींवरही मकोका लावा असं वक्तव्य धाराशिवच्या जन आक्रोश मोर्चामधून ManojJarange पाटील यांनी केलंय. अन्यथा आम्हाला हा मकोका मान्य नाही असंही जरांगे म्हणाले.
संतोष भैयाच्या बद्दल आज एक माहिती आली की सगळ्या आरोपींवरती मोका लागलाय, पण जर खंडणीतल्या आरोपींवर मोका लागला नसला तर हा मोका आम्हाला मान्य नाही. मी कोणाला काही बोललो नाही, या धन्या मुंड्याचं मी कधी नाव घेतलं नाही. जो लोकांच्या पोरी छेडायचं सांगतो, आया बहिणीची इज्जत घेतो, जो खुणा करायचं सांगतो, असल्यांचा तोंडावर आम्ही नाव सुद्धा घेत नाही. पण ज्या दिवशी धनंजय देशमुखांना यांनी पोलीस स्टेशन मधून जाऊन धमकी दिली त्या दिवसापासून मी धनंजय मुंड्याच्या मागं लागलो आणि एकदा मी मागं लागलो तर पाणी पाजल्याशिवाय सोडित नाही. आपला रूलच तसा आहे. धनंजय मुंडेला सांगतो, टोळी थांबव, लाभार्थी टोळीनं अन्याय चालवला, थांबव तिला, जड जाईन बर का. ही धमकी नाही, तुला सावध करायलोय. तुला मी सांगितलं होतं माझ्या नादी लागू नको, यांची मस्ती थांबव.